हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या 8:30 वाजलेले आहेत. आज आहे शुक्रवार, तर हा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारचा येतोय. वैभव लक्ष्मीचं व्रत मी पकडलेलं आहे. तर हा शुक्रवार आहे तो दुसरा आहे वैभव लक्ष्मी व्रताचा. तर म्हटलं दार वगैरे धुवून घ्यायचा, बाहेरचा ओटा स्वच्छ करून घ्यायचा, उंबरा वगैरे धुवायचा होता, कारण मला रांगोळी वगैरे काढायची होती म्हणून स्वच्छ करून घेतला. त्यानंतर आता कोरडा करून घेते सगळा.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे शुक्रवार, माझा वैभव लक्ष्मीचा उपवास आहे. बाहेरचा ओटा वगैरे सकाळी धुतला तो तुम्हाला दाखवला मी. आता रांगोळी वगैरे काढायची आहे, संध्याकाळच्या 6 वाजलेले आहेत. तर पूजा पण मला मांडायची आहे. म्हटलं दिवस मावळलेला आहे तोपर्यंत आता पूजा मांडून घेऊ आणि वाचन पण करून घ्यायचं आहे. तर किचनमध्ये चहा पण ठेवलेला आहे. म्हटलं उपवास आहे, थोडा चहा घ्यावा, कारण शाबू वगैरे मी काय खात नाही, असाच म्हणजे निरंकारी उपवास दिवसभर धरते, फक्त चहा वगैरे म्हणजे पिते. तर चला चहा ठेवलेला आहे किचनमध्ये, शिजलेला आहे का तो बघू आणि मग घेते. आणि बाहेर रांगोळी पण काढून घेते आणि त्यानंतर मग पूजा मांडणी करणार आहे. ती तुम्हाला दाखवलेली आहे पहिल्या शुक्रवारी मी पूजा मांडणी वैभव लक्ष्मीची कशी करते ती. तर हा उपवास आहे तो वैभव लक्ष्मीचा दुसरा उपवास आहे. तर चला किचनमध्ये जाऊ, चहा वगैरे झालेला आहे का बघू. ठेवलेला आहे चहा इकडे. तर हा बघा, तर आटलेला आहे, खूप उशीर झाला ठेवलेला आहे, साडी घालेपर्यंत आटला. दूध थोडं टाकते आणि घेते. तर मस्त छान असा चहा तयार केलेला आहे. तर चला फॅन खाली जाऊ आणि चहा पिऊ हॉलमध्ये, कारण गरम खूप यायला लागले आता.
तर चहाला ना किती मस्त असा कलर आलेला आहे बघा. तर झालेला सुद्धा छान चहा दुधाचा फक्त केलेला होता. सकाळी एकदा घेतला आणि आता एकदा घेतला. आता मला रांगोळी बाहेर काढायची आहे, ती रांगोळी काढून घेते. चौकटीच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक काढून घेते. त्यानंतर ओट्यावरती सुद्धा मला रांगोळी काढायची आहे. आपल्या घरामध्ये आज लक्ष्मी येणार म्हटल्यानंतर तिचं स्वागत ना एकदम आनंदाने उत्साहाने झालंच पाहिजे. रांगोळी काढलीच पाहिजे आपल्या दारामध्ये. रांगोळी ही लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि दारामध्ये आपल्याला ओट्यावरती रांगोळी दररोज काढली ना खूप चांगलं असतं, कारण रांगोळीमुळे नकारात्मक शक्ती आहे ती घरातली बाहेर खेचली जाते आणि जर बाहेरची आपल्या घरामध्ये येणार असली नकारात्मक शक्ती ती आतमध्ये येऊन देत नाही रांगोळी. त्यामुळे ना रांगोळी दररोज आपल्या दारामध्ये काढावी, पण मला काही काढता येत नाही दररोज, त्यामुळे मी गुरुवार, शुक्रवार, मंगळवार आणि रविवार 2-4 दिवसच काढते आणि सणवार असेल त्या दिवशी रोज तर आपल्याला काही जमत नाही, त्यामुळे मी काढत नाही आणि सणवार असल्यानंतर काढते. तर आता ना मस्त साशा आहे रांगोळीचा, त्यांनीच ना रांगोळी काढली. तर मला पिवळा आणि लाल कलर पाहिजे होता, पण माझ्याकडे नव्हतं, संपलेले होते, म्हणून नारंगी कलर आणि व्हाईट कलर होता ना त्यांनीच रांगोळी काढली. तर किती छान डिझाईन आलेली आहे. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा रांगोळीची डिझाईन आहे ती कशी वाटते तुम्हाला. तर रांगोळी काढल्यानंतर थोडंसं हळदी कुंकू त्याच्यावरती सोडायचं, रांगोळी तशीच कधी ठेवू नये, त्यामुळे हळदी कुंकू सोडलं. आणि नंतर मी आतमध्ये आल्यानंतर देवाला ना दिवा लावून घेते, अगरबत्ती लावून घेते आणि तुळशीमध्ये पण दिवा लावायचा आहे म्हणून आता बाहेर नेऊन ना तुळशीमध्ये पण दिवा ठेवलेला आहे आणि अगरबत्ती पण लावलेली आहे. आज मी चौकटीच्या दोन्ही बाजूला पण दिवा लावणार आहे, कारण लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार म्हटल्यानंतर दीप प्रज्वलित ना एकदम लकलकीत आपलं घर दिसलं पाहिजे, दारापासूनच आपलं घर आहे ते प्रकाश असला पाहिजे. त्यामुळे ना बाहेर पण 2-3 पणत्या ठेवल्या, एक तुळशीमध्ये आणि दोन्ही साईडला चौकटीकडे ठेवल्या. आणि त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर आता पूजा मांडणी करायला घेतलेली आहे. सगळं साहित्य आहे ते काढून घेतलं एका ठिकाणी, म्हणजे आपल्याला सारखं उठावं लागत नाही. त्यामुळे पूजा मांडणी करायच्या अगोदर मी समय लावून घेतल्या. त्यानंतर रांगोळीनं स्वस्तिक काढून घेते, कारण चौरंगाखाली स्वस्तिक काढावं म्हणून मी काढून घेतलं. त्यानंतर चौरंग ठेवलेला आहे, त्याच्यावरती आता लाल वस्त्र ना अंथरायचं आहे, तर आथरून घेतलेलं आहे. आता आपल्याला गणेशाची पूजा करायची आहे. तर विड्याची पानं मी आणलेली होती 2, म्हणजे एक विडा, त्याच्यावरती 1 रुपया ठेवला नाणं म्हणून. त्यानंतर एक सुपारी ठेवली, त्याला हळदी कुंकू लावलं, त्यानंतर फूल ठेवलं, त्यानंतर दुसरं पण फूल ठेवलं आणि थोड्याशा अक्षदा ठेवल्या आणि नमस्कार करायचा आहे आता आपल्याला गणपतीला. आणि गणपतीची स्थापना झाल्यानंतर लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. आता आपण लक्ष्मीच्या फोटोची स्थापना केली. त्यानंतर लक्ष्मीच्या फोटोला ना थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे फोटो फ्रेम असल्यामुळे ना हळदी कुंकू लागत नाही, लगेच ना निघून जातं. त्यामुळे थोडंसं पाणी लावलं की हळदी कुंकू छान असं लागतं. त्यामुळे मी थोडंसं पाणी लावून नंतर हळदी कुंकू लावून घेतलं. आता सर्व पूजा मांडणी करून घेतलेली आहे. मी सर्व पूजा तुम्हाला मांडणी दाखवली नाही, कारण पहिल्या शुक्रवारी ना मी सगळी मांडणी कशी केलेली आहे वैभव लक्ष्मीची ती सांगितलेली आहे, दाखवलेली आहे.
आता सगळी पूजा मांडणी आहे ती करून घेतली. आता सगळ्यात लास्टला ना अगरबत्ती लावून घेतली. आता मी अगरबत्ती एक आहे ती बाजूला ठेवलेली आहे, कारण मला चौकटीला लावायची आहे आणि चौकटीला ओवाळून पण घ्यायचं आहे. त्यामुळे एक अगरबत्ती बाजूला ठेवून आता चौकटीला हळदी कुंकू लावते आणि ओवाळून घेते, कारण लक्ष्मी ना इथूनच आतमध्ये येणार आहे. त्यामुळे प्रसन्न होऊनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी आली पाहिजे, त्यासाठी चौकटीला ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतरच पोथी वाचाय बसायचं. तर चला मी आता हळदी कुंकू लावलं, त्यानंतर स्वतःला पण लावून घेतलं, अगरबत्तीने ओवाळून घेते आणि पंती घेऊन ना चौकटीला ओवाळून घेते. तर चला आता ओवाळून घेतलेलं आहे चौकटीला वगैरे.
तर विघ्नेशचं बघा मध्येच चाललेलं आहे, मी वरती जाऊ का, मला वरती जायचं आहे. तर म्हटलं जा बाबा, मी पूजन करते तरीसुद्धा जा, कारण लहान लेकराला काय हो ज्ञान नसतं एवढं, त्यामुळे ती इकडं तिकडं पळतात. तर तुम्हाला एकदा मी पूजा मांडलेली आहे ती दाखवते, किती सुंदर अशी पूजा मांडलेली आहे बघा.
आता संध्याकाळच्या 7:30 वाजून गेलेले आहेत. म्हटलं पोती वाचून घ्यायचं, तर चला मी आता पोती वाचून घेते. तर डोक्यावरती पदर घेत होती पण पदर काय बसतच नव्हता. तुम्हाला माहिती आहे आताच्या म्हणजे आपण पदर घेत नाही, त्यामुळे डोक्यावरती पदर काय बसतच नाही. त्यामुळे मी खांद्यावर घेऊन ना असा पदर घेतला आणि पोती वाचून घेतली. कितीतरी पदर घेतला तरी राहत नाही. एका ताईने मला कमेंट केलेली होती, ताई पदर घेत जा डोक्यावरती, व्रत कोणतंही असतं त्यावेळेला वाचन करता वेळी, पण बसतच नाही डोक्यावरती तर कसा घ्यायचा. त्यामुळे मी घ्यायचा प्रयत्न करत होती पण बसनाच झाला आहे पदर, म्हणून मी असा ना खांद्यावरती घेऊन पूजा पोती वाचून घेतली सगळी. आणि त्यानंतर मुलांनी आणि आम्ही सर्वांनी आरती करून घेतली. मिस्टर काय आले नव्हते पण मुलं आहेत घरी, त्यामुळे मुलांनी आणि मी आरती करून सगळ्या घरामध्ये ना कापूर फिरवून घेतला. तर झालेली आहे आरती. खूप छान वाटते, मनाला प्रसन्न असं वाटते आरती झाल्याच्या नंतर, पोती वाचल्याच्या नंतर. आणि पूजा घरामध्ये असल्यानंतर खरंच पॉझिटिव्हिटी घरामध्ये ना येते. नतमस्तक होऊन आई लक्ष्मी मातेला नमस्कार केला.
दिवा लावल्यानंतर मस्त छान अशी वैभव लक्ष्मीची पूजा मांडून घेतली, पोथी वगैरे वाचून घेतली. त्यानंतर आरती पण मी आणि मुलांनी करून घेतली, मुलं पण घरी होती. तर चला म्हटलं आता स्वयंपाक करायला चालू करायचं आहे. किचनमध्ये जाऊन स्वयंपाक काहीच केलेला नाही. तर संध्याकाळच्या 8:30 वाजलेले आहेत. पोथी वाचता वाचता एवढा वेळ जातोच. मी 7:30 वाजता बसलेली होती पोथी वाचायला आणि पूजा वगैरे मांडायला, तर एवढा वेळ गेला. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. तर छान वाटलं, मस्त वाटलं पूजा वाचून. पूजा घरामध्ये असेल ना त्यावेळेला खूप छान दिवस म्हणजे जातो आणि मस्त वाटतं, छान वाटतं त्या दिवशी. तर चला आता स्वयंपाक पण करायचा आहे, तर स्वयंपाक करते आता.
हॉलमधली सगळी पूजा आवरली, पोती वगैरे वाचून घेतली आणि आता 8:30 वाजलेले आहेत रात्रीच्या. म्हटलं चला आता स्वयंपाक करायला चालू करू. तर किचनमध्ये येऊन ना आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आज मी कांदा पातीची ना भाजी करत्या. तर मस्त छान असा बारीक चिरून घेतलेला कांदा, भरपूर असा कांदा ओला आहे, हा भाजून घेते तव्यामध्ये. थोडंसं मीठ टाकलं की कांदा लगेच भाजतो म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मधल्या शेगडीवरती चवळीची उसळ पण केलेली होती, ती पण झालेली होती म्हणून बंद केली. आणि कांदा पात पण बारीक अशी चिरून घेतली, धुवून घेतली. आता ती पण चांगली ना तव्यामध्ये परतून घेते 1 ते 1.5 मिनटं. तर आता कांदा पात पण आपली चांगली परतलेली आहे. यामध्ये आता ना डाळ घालायची आहे. तर मी तुरीची डाळ भिजत घातलेली होती अर्धा तास अगोदर आणि ती आता घातलेली आहे. तुरीच्या डाळीनं कांदापात खूप छान लागते म्हणून घालायची. तर ओमकारला माझ्या खूप कांदापात आवडते म्हणून ना त्याची स्पेशल भाजी आहे ही. तर इथे ना सगळे मसाले टाकून घेतले, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट, हे सर्व मसाले टाकून कांदापात आहे ती सगळी हलवून घेतली. आणि एक ग्लास ना पाणी ओतायचं, जास्त पण ओतायचं नाही कारण कांदापात असते ती लगेच शिजले जाते भाजी, त्यामुळे थोडंसंच पाणी ओतायचं. तर ओतलेलं आहे. आता मीडियम गॅस करून भाजी शिजून देते. तर भाजी बघा खूप छान अशी मस्त तयार झालेली आहे. गॅस आहे तो बंद केला. तव्यातली भाजी आहे ना सगळी हलवून घेतली अनेकदा आणि झाकण ठेवून अशीच ना वाफलून द्यायची. तर इकडे चपात्या पण झालेल्या होत्या माझ्या. आता ना पापड भाजायचे आहेत म्हणून काढलेले आहेत.
आता सगळं स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे. म्हटलं उपवास आहे म्हणून पापड तळत्या, तर हे तांदळाचं पापड आहेत आणि ह्या बॉबिन आणलेल्या आहेत डीमार्ट म्हणून, कारण मुलांना बॉबिन खूप आवडतात म्हणून म्हटलं चला आज उपवास आहे तर भाजू, म्हणून भाजून घेते. आता तांदळाचं पापड आहे ते माझं आता संपलेलं आहे, पण आता ना बनवणार आहे. ज्या वेळेला मी बनवतील ना त्यावेळेला तुम्हाला दाखवणार आहे मी तांदळाचं पापड कसं बनवते. छान पद्धतीने ना तांदळाचं पापड असं फुलतात बघा. जरी असं थोडं टाकलं ना तरी सुद्धा आकार बघा केवढा मोठा होतोय तांदळाच्या पापडाचा, आणि लागतात पण खायला खूप छान असे. तर मी आता करणार आहे, त्यावेळेला तुम्हाला दाखवणार आहे की तांदळाचं पापड कसं करायचं ते. आता स्वयंपाक सगळा झालेला आहे, नैवेद्य दाखवून घेते आणि मग जेवून घ्यायचं आहे, कारण मुलांना पण भूक लागलेली आहे. 10:15 वाजलेले आहेत रात्रीच्या. तर चला नैवेद्य काढते मी.
नैवेद्याच्या ताटामध्ये चपाती काढली, भात काढला, बॉबिन काढल्या, थोडंसं तांदळाचं पापड पण घेतलं आणि आता आपल्याला कांदापात केलेली आहे ना ती घ्यायची आहे वाटीमध्ये. तर साईडला चवळी पण थोडी घेतलेली होती आणि दूध पण भातावरती सोडलं. आता नैवेद्य दाखवून घेते.
आता नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे. आम्ही सर्वजण आता जेवण करून घेतो. मिस्टर काय अजून आलेले नाहीत, ते थोड्या वेळात येतील आता. तर त्यांना 12 वाजतील म्हणून म्हटलं चला आता जेवून घेऊ, कारण सकाळपासून उपवास आहे, काहीच खाल्लेलं नाही, निरंकारीच उपवास धरलेला होता. तर चला आता सर्वजण आम्ही जेवण करतो, तुम्ही पण सर्वजण जेवण करा या.
मिस्टर काय आले नव्हते, ते 12 वाजता येणार होते म्हणून आम्ही जेवण करून घेतलं सर्वांनी. तर छान असं मस्त जेवण तयार झालेलं होतं. नैवेद्य पण दाखवलेला होता ना, तो पण सगळ्यांना दिला, कारण नैवेद्य पण सर्वांना द्यायचा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.